Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
येत्या सिंहस्थ पर्वाच्या पार्श्वभूमीवर सातपूर परिसरात अतिक्रमण विभागाच्या वतीने मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण हटवण्याची मोहीम सुरू आहे. सिंहस्थ काळात रस्ते मोकळे राहावेत, अपघात टाळले जावेत आणि कुठेही ट्रॅफिक जाम होऊ नये यासाठी नाशिक महानगरपालिकेने रस्त्याच्या दोन्ही बाजूवरील अतिक्रमण हटवण्याचे काम हाती घेतले आहे. यासाठी महानगरपालिकेने नुकतीच कॉन्ट्रॅक्ट बेसवर कर्मचाऱ्यांची भरती केली होती. त्यांना प्रत्यक्ष कामात गुंतवण्यासाठी ही मोहीम अधिक वेगाने राबवली जात आहे. आज सातपूर कॉलनीतील आनंद छाया ते पपया नर्सरी या मार्गावर अतिक्रमण हटवण्याची मोहीम कार्यवाही करण्यात आली. या मोहिमेत सातपूर अतिक्रमण विभागाचे तानाजी निगळ सूर्यवंशी, विभागीय अधिकारी तसेच सर्व कर्मचारी सहभागी झाले होते. महानगरपालिकेच्या या मोहिमेमुळे नागरिकांना रस्त्यावरून सुरक्षित आणि सुरळीत प्रवास करता येणार असून वाहतुकीला दिलासा मिळण्याची अपेक्षा आहे. DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.